नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार पंचवीसला परत एकदा आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं. त्यामध्ये मे महिना असेल, एप्रिल महिना असेल आणि मार्च महिना असेल, या महिन्यात जे काही आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण जी आर करण्यात आलेले आहे. बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर करण्यात आलेला आहे आणि आता शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीसची जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती वाटप केली जाणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहे, त्यामध्ये शेतकरी किती पात्र असणार आहे, त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे, हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे आणि त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांच्या के वाय सी असतील त्यानंतर शेतकऱ्यांच्या के वाय सी झाल्यानंतर हे पैसे एकंदरीत कधी वाटप केले जाणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी मार्च महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं लातूर जिल्ह्यात चौऱ्याऐंशी चौ चौऱ्याऐंशी शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आणि सात लाख चौवेचाळीस हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव याही जिल्ह्यातील शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्यामध्ये जे काही शेतकरी असतील एप्रिल महिन्यात जे काही नुकसान झालं त्यासाठी दोन हजार नऊशे पंचावन्न एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले, दोनशे चौवेचाळीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची मदत या जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. परत मे महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि छत्रपती सॉरी धाराशिव याही दिल्ली याही शेतकऱ्यांचं परत एकदा शेती पिकाचं नुकसान झालं मे महिन्यात आणि यामध्ये जवळपास सदुसष्ट हजार चारशे बासष्ट एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आणि त्या शेतकऱ्यांसाठी पाच हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर परत एप्रिल महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं, मेही महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं म्हणजे पुणे जिल्ह्यात, त्यानंतर सातारा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं मे महिन्यात. मार्च महिन्यात सांगली जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं, एप्रिल महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर परत मार्च मार्च महिन्यात सोलापूर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं, एप्रिल महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. परत मे महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं, मार्च महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं आणि एप्रिल महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. यामध्ये जे काही शेतकरी आहेत ते एक लाख एक लाख चौऱ्याहत्तर हजार त्रेसष्ट एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आणि या शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी सॉरी आठ हजार एकशे सदुसष्ट कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तेही शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्यात परत एकदा नाशिक जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं, धुळे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. यामध्ये जे काही शेतकरी आहेत ते चार हजार आठशे पंचावन्न एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. चारशे त्रेपन्न कोटी सत्तेचाळीस लाखा सतरा हजाराचा निधी सॉरी चारशे त्रेपन्न कोटी सतरा लाखाचा निधी याही जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर परत आपण कोकणचा जो काही भाग आहे त्या भागाची माहिती घेणार आहोत. परत अहिल्यानगर असेल, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. सात हजार दोनशे अठ्याहत्तर अडुसष्ट शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. सातशे अठरा कोटी सेहेचाळीस लाखाची मदत याही जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात मे महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं. धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्या अहिल्यानगर याही जिल्ह्यात परत एकदा मे महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं. यामध्ये एकूण जे काही शेतकरी आहेत ते एक लाख पंचावन्न एक लाख एकावन्न हजार सातशे सत्तर एवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांसाठी आठ कोटी पाचशे सॉरी आठ हजार पाचशे त्रेसष्ट कोटी आठ हजार आठ आठ लाखाची मदत याही जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मार्च महिन्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पंच्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तीन लाख अठ्याहत्तर हजाराची मदत याही जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्यात ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यात परत एकदा शेती पिकाचं नुकसान झालं. एकोणीसशे सहासष्ट एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्या जिल्ह्यासाठी एकशे चोवीस कोटी पंच्याहत्तर हजाराची एकशे चोवीस कोटी पस्तीस लाखाची मदत याही जिल्ह्यात परत एकदा मंजूर करण्यात आलेली आहे. परत मे महिन्यात ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यात परत एकदा शेती पिकाचं नुकसान झालं. तेरा हजार सहाशे आठ शेतकऱ्यांचं नुकसान झालं. नऊशे अडतीस कोटी चोवीस लाखाची मदत याही जिल्ह्यात परत एकदा मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अमरावती विभाग, अमरावती जिल्ह्यात अमरावती विभागात अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं आणि जे काही शेतकरी आहेत ते अकराशे स अकराशे सदुसष्ट एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आणि या शेतकऱ्यांसाठी एकशे सत्याहत्तर कोटी बारा लाखाची मदत याही जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे अशा अमरावती जिल्ह्यात. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात अठरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, दोन कोटी बावीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात तीन हजार आठशे तेवीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं. एकशे चारशे सतरा कोटी एकोणचाळीस लाखाची मदत जाहीर जाहीर करण्यात आली आहे. आणि परत एकदा अमरावती जिल्ह्यात मे महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं. अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, याही जिल्ह्यात परत एकदा शेती पिकाचं नुकसान झालं. पाच हजार चारशे सॉरी चौसष्ट चोपन्न हजार सातशे एकोणतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांसाठी सहा हजार सहाशे एकोणीस कोटी अकरा लाखाची मदत याही जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यात एप्रिल महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं. मे महिन्यातसुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. या जिल्ह्यात जवळपास नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यासाठी दोनशे सदोतीस को दोनशे सदोतीस एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आणि या शेतकऱ्यांसाठी पंचवीस लाख एकवीस हजाराची मदत याही देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. आता याचबरोबर वर्धा जिल्ह्यासुद्धा मे मै एप्रिल महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं. मे महिन्यातसुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं गोंदिया जिल्ह्यात आणि वर्धा जिल्ह्यासाठी एकशे बत्तीस शेतकऱ्यांसाठी आठ लाख एक्केचाळीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्यात गोंदिया जिल्ह्यात जे काही शेतकरी असतील, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं. एकूण चाळीस हजार आठशे सहा एकोणचाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांसाठी तेहतीस हजार चार तेहतीस हजार चारशे एकसष्ट कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याही देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीने हेक्टरी अनुदानाची रक्कम आपल्याला तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे दिली जाणार आहे आणि जे काही शेतकरी आता यामध्ये पात्र केलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या केवायसी केल्या जातील आणि केवायसी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे काही दिवसात जमा केले जातील. अशा पद्धतीची ही निधी मंजूर करण्यात आलेली आहे आणि हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं माहिती आपण अपडेट घेतलेली आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसतं सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. जय शिवराय.